बरं, चला आता आपल्याला आज काय करायचं लक्षात घ्या. आपण काय केले, मंथनचं लेक्चर चालू केले, बरोबर का? इयत्ता चौथी. आपण काय बघतोय? अंकगणित. काय बघतोय? अंकगणित. काही प्रश्न आपण काल पाहिले होते, त्यातले आता काही पुढचे प्रश्न आपल्याला बघायचे. पहिला प्रश्न आपल्याला काय दिलाय तर 11 ते 20, 41 ते 50, 61 ते 70 आणि 91 ते 100 असे आपल्याला चार गट दिले. तर या चार गटांमध्ये आपण काही मूळ संख्या ठरवतो. ते जे चार गट आहेत ते काय आहेत? काही मूळ संख्या आहेत, काही समसंख्या असतील, काही विषम संख्या असतील. तर त्या मधल्या फक्त मूळ संख्येची बेरीज करायची. आणि प्रश्न आपल्याला आहे, या चार गटांपैकी सर्वात जास्त मूळ संख्येची बेरीज किती, बरोबर? मग कुठला गट येतो तो आपल्याला सांगायचंय. मग आपण पहिला गट घेतला 11 ते 20. 11 ते 20 मध्ये मूळ संख्या कोणती? आता मूळ संख्या आपण कशाला म्हणतो? ज्या संख्येला काय, ज्या संख्येला त्या ठिकाणी फक्त त्याच संख्येनं भाग जातो. काय होतो? त्याच संख्येनं भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येनं भाग जात नाही, बरोबर? मग आता 11 ते 20 मध्ये कोण आहे? 11 ही मूळ संख्या. 12 आहे का? नाही. बेसक्क 12, 3 चौक 12, म्हणजे 12 येईल का? नाही. 13 येईल. काय येईल? 13. 14 येईल का? नाही. 15 येईल का? 16 येईल का? 17 येईल का? येईल. काय येणार? 17 एके 17. 17ला दुसऱ्या कोणी संख्येने भाग जात नाही. परत 19 येईल का? येणार, बरोबर? आता याच्यामध्ये 20 येईल का? नाही. मग 11 ते 20 मध्ये किती झाल्या? 11, 13, 17, 19 या चौघांची बेरीज किती आली? 60, बरोबर? त्यानंतर आपण 41 ते 50 बघितलं. बघा, पहिल्यांदा कोण? 41, नंतर 42 येईल का? नाही. 43 येईल का? येईल. 44 येईल का? नाही. 45 येईल का? नाही. 46 येईल का? नाही. कोण येणार? 47. 48, 49, 50 येईल का? नाही. म्हणजे या फक्त संख्या आहेत, यांना फक्त त्या संख्येने भाग जातो, दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जात नाही. मग या मूळ संख्येची बेरीज किती आली? 131. तसंच 61 ते 70 कोण आहे मूळ संख्या? 61 आणि 67, त्यांची बेरीज किती आली? 128. 91 ते 100 मध्ये कोण आलं मूळ संख्येमध्ये? 97. बाकी सगळ्या संख्येंना दुसऱ्या संख्येने भाग जातो म्हणून त्या संख्या येत नाही. फक्त कोण आहे? 97, कारण 97 ला कुठल्याही संख्येने भाग जात नाही, बरोबर? मग याच्यामध्ये या चार गटांमध्ये बेरीज कुणाची जास्त आली? 41 ते 50 मधील मूळ संख्येची, म्हणून हा गट आपलं उत्तर असणार. दुसरा प्रश्न बघा, आता इथे काय सांगितले? 2, 3, 7 पूर्ण वर्ग संख्या नाही. त्यानंतर 8, 27, 64 पूर्ण घनसंख्या आहे. 1, 4, 9 पूर्ण वर्ग संख्या आहे. 36, 49, 81 पूर्ण वर्ग संख्या आहे. आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं? तर या ठिकाणी विचारले पूर्ण वर्ग संख्या असलेला कोणता गट आहे? पूर्ण वर्ग संख्या असलेला कोणता गट आहे? आता इथं बघा, हे 2 कुणाचा वर्ग आहे का? नाही. 3 कुठल्या संख्येचा वर्ग आहे का? नाही. 7 कुठल्या वर्ग संख्येचा वर्ग आहे का? नाही. म्हणून ही संख्या काय झाली? पूर्ण वर्ग संख्या नाही. आता लक्षात घ्या, हे काय 8, 2चा घन किती? 8, 3चा घन किती? 27, 4चा घन किती? 64. बरोबर आहे का? मग ह्या पूर्ण घन संख्या झाल्या. आपल्याला प्रश्न आहे वर्ग संख्या, त्यामुळे आता पुढचा गट घ्या. 1, 1 कितीचा वर्ग आहे? 1चा. 4 कितीचा वर्ग आहे? 2चा, बरोबर. आणि 9 कितीचा वर्ग आहे? 3चा. मग ह्या काय झाल्या? पूर्ण वर्ग संख्या. 36 कुणाचा वर्ग आहे? 6चा. कितीचा? 6चा. 49 कुणाचा आहे? 7चा. 81 कुणाचा आहे? 9चा. त्यामुळे हे बी काय झालं? पूर्ण वर्ग संख्या. मग तुमचं 2 गट हे उत्तर असणार आहे. पूर्ण वर्ग संख्या असलेला कुठला गट आहे? 1, 4, 9 आणि 36, 49, 81. समजलं का? समजलं. पुढं आता बघा, इथं काय दिलाय प्रश्न? म ही समसंख्या आहे. तुम्हाला एक अक्षर दिले, काय दिले? एक अक्षर. आता हे अक्षर काय सांगितले? समसंख्या आहे, बरोबर आहे का? समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असते त्याला आपण काय म्हणतो? समसंख्या. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी काय असतं? 1, 3, 5, 7, 9, बरोबर आहे का? मग आता ही म ही जर समसंख्या असेल तर म च्या मध्ये 2 मिळवले किंवा 2 वजा केले तर त्या सगळ्या काय होतात? समसंख्या होतात. काय होतात? समसंख्या, बरोबर आहे का? मग आता बघा, म च्या पुढच्या आपल्याला समसंख्या घ्यायची. काय करायची? म च्या पुढच्या समसंख्या. आपण काय केले, इथं तुम्हाला 4 गट दिले किंवा 4 ऑप्शन दिलेत. काय दिले ऑप्शन मध्ये? म वजा 4, म अधिक 2, म अधिक 2 आणि म अधिक 3. तुम्हाला प्रश्न काय आहे? या 4 गटामधली कुठली समसंख्या आहे, बरोबर आहे का? आता बघा, या ठिकाणी समसंख्या आहे कुठल्या, तर त्या मिळतील आपल्याला. आणि विषम संख्या कोणती आहे असा प्रश्न असेल तर 3 जे आहे ते गट काय आहेत? समसंख्येचे. आणि एक गट काय आहे तो विषम संख्येचा. मग आपण काय करूया, म या अक्षराला आपण काय मानलं? सम मानले. तर त्याच्याऐवजी आपण एक संख्या घेतली, कुठली बी संख्या घ्या. मग म ला काय म्हणलं मी? 10, बरोबर आहे का? मग इथं म वजा 4 आहे, म्हणजे काय येणार? 10 वजा 4 बरोबर काय उत्तर? 6. काय मिळते? समसंख्या. काय मिळते? समसंख्या. ए शांत बस रे, अजिबात कालवा करायचं नाही. दुसरं काय आहे? म म्हणजे 10, बरोबर का? म अधिक 2 म्हटल्यावर काय येणार? 10 अधिक 2 म्हणजे किती येणार? 12. मग 12 ही काय झाली? समसंख्या. म गुणुले 2 म्हणजे 10 गुणुले 2 20. मग 20 काय झाली? समसंख्या, बरोबर. पण म अधिक 3 काय होते बघा, 10 अधिक 3 किती आलं? 13. मग 13 ही काय आली? विषम संख्या. मग तुमचं उत्तर काय असणार? विषम संख्या असलेलं थोडक्यात कुठली गोष्ट आहे? म अधिक 3. बाकी 3 मध्ये काय आहे? समसंख्या. आणि फक्त म अधिक 3 मध्ये काय भेटते? विषम संख्या. कळलं का?
मच्या जागेवर तुम्ही 12 घेऊ शकता, 14 घेऊ शकता, 20 घेऊ शकता. समसंख्या घ्यायची. कुठली संख्या घ्यायची? सम. पुढचा प्रश्न बघा, दोन अंकी समसंख्या किती? कुठं दोन अंकी समसंख्या म्हणले, मग आता तुम्हाला काय ठरवावं लागेल? 1 ते 100 अंक घ्यावे लागतील. काय घ्यावे लागतील? 1 ते 100. एकूण अंक किती आहेत? 100. 1 ते 100 मध्ये एकूण अंक किती? 100. बरं, 100च्या 100 अंक दोन अंकी आहेत का? नाही. मग आपण काय केलं बघा, 1 ते 100 किती अंक आहेत? 100. त्यातले 1 ते 9 हे किती अंकी संख्या आहेत? एक अंकी. किती अंकी? एक अंकी, बरोबर. मग किती संख्या आहेत 1 ते 9? 9. मग 100 मधनं 9 गेल्या, किती संख्या राहिल्या? 91, बरोबर का? किती राहिल्या? 91. आणि 100 हा शेवटचा अंक आहे, तो किती अंकी आहे? 3 अंकी, बरोबर आहे का? मग ते दोन अंकी मध्ये येतंय का? नाही. मग त्या 91 मधनं परत ती एक पण काय केली? वजा केली, किती राहिल्या? 90. मग दोन अंकी संख्या एकूण किती आहेत? 90 आहेत. दोन अंकी संख्या 90 आहेत. पण आपल्याला प्रश्न काय आहे? दोन अंकी समसंख्या. मग समसंख्या म्हणल्यानंतर त्यातल्या निम्म्या काय असतात? सम. निम्म्या काय असतात? सम. निम्म्या काय असतात? काय सांगितलेलं मी? बाहेर चला, चला बाहेर, नंतर या म्हणलं मी. मी तुला हात करतोय, तू कुठे येतोय? काय इथं 90 ही काय आहे? 90 एकूण संख्या आहेत. किती? दोन अंकी. किती आहेत? 90 संख्या, बरोबर का? त्यातल्या सम किती आहेत? 45. आणि विषम किती असणार? 45. एकूण संख्या आहेत 90. एकूण संख्या आहे 90. त्यातल्या निम्म्या काय असतात? सम. आणि निम्म्या काय असतात? विषम, बरोबर. मग आपल्याला एकूण 90 संख्या मधल्या समसंख्या किती मिळणार? 45. आणि विषम संख्या किती मिळणार? 45, बरोबर. बरं, पुढचा प्रश्न काय बघा, क ही समसंख्या आहे आणि क च्या पुढील पाचवी समसंख्या, क च्या पुढील पाचवी समसंख्या. एक गोष्ट लक्षात ठेवायची, समसंख्या असेल नाहीतर विषम संख्या असेल तर एखाद्या संख्येमध्ये आपण 2 मिळवले किंवा 2 वजा केले की समसंख्या आणि विषम संख्या मिळते. समसंख्या आणि विषम संख्या मिळते. मग क च्या पुढची पाचवी सांगितली, क च्या पुढची पाचवी संख्या सांगितली, तिकडे जा, क च्या पुढची पाचवी संख्या आहे, बरोबर. मग आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? 2 ही संख्या मिळवायची किंवा वजा करायची, बरोबर. मग पाचवी संख्या म्हणल्यानंतर काय येणार? तर 5 दुने 10, 5 दुने 10. बर, आता बघा पाचवी विचारलं तर बेपंचे 10, बरोबर आहे का? मग या ठिकाणी काय होणार? हे 10 त्याच्यामध्ये मिळवायचं, मग क अधिक 10 काय होणार आहे? पाचवी समसंख्या. आलं का लक्षात? म्हणजे पहिली काय झाली? क अधिक 2, दुसरी काय झाली? क अधिक 4, तिसरी काय झाली? क अधिक 6, आणि पुढं क अधिक 8 आणि क अधिक मग पाचवी संख्या काय झाली? क अधिक 10. आता लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला कितवी संख्या विचारली की नाही त्या नंबरनं 2 ला गुणायचं. कितीला गुणायचं? 2 ला. कितीला गुणायचं? 2 ला. आणि त्याच्यानंतर काय करायचं? ती संख्या मिळवायची किंवा वजा करायची. आता मिळवायची कधी? मिळवायची कधी? जर पुढची संख्या विचारली तर मिळवायची आणि मागची विचारली तर वजा करायची. मागची विचारली तर वजा. आता जर समजा प्रश्न असता क च्या मागील पाचवी समसंख्या, तर पाचवी म्हणले मग पाचला कितीला गुणणार? 2. कितीला गुणणार? 2. तर बे पंचे 10. मग 10 काय करायचं? वजा करायचं. 10 काय करायचं? वजा. मग क वजा 10 काय येणार? मागील संख्या. क वजा 10 काय येणार? मागील संख्या. त्यानंतर म ही विषम संख्या आहे आणि म च्या पुढील सहावी विषम संख्या, म च्या पुढील सहावी विषम संख्या, मग 6 ला किती गुणणार? 2. मग काय होणार? बे सक्क 12. काय होणार? बे सक्क 12. मग बे सक्क 12 म्हणलं तर पुढं म्हणलं तर म अधिक काय आलं? 12. आणि मागील जर सहावी विचारलं तर काय? म वजा 12. समजा आपण असं मानलं प ही समसंख्या आहे, प काय आहे? समसंख्या. मग प च्या पुढील 11वी समसंख्या विचारली, प च्या पुढील 11वी समसंख्या, मग 11ला काय करणार तुम्ही? 2 न गुणणार. 11ला काय करणार? 2 न गुणणार, बरोबर आहे का? मग 11 दुने 22. मग पुढील विचारलं तर काय करणार? प अधिक 22 आणि मागील विचारलं तर काय? प वजा 22. मग प च्या पुढील 11वी समसंख्या काय होणार? प अधिक 22 आणि मागील काय होणार? प वजा 22. पुढचा प्रश्न काय आहे? 15च्या वर्गातून 9चा वर्ग वजा केल्यास, 15च्या वर्गातून 9चा वर्ग वजा केल्यास किती उरते? मग बघा 15चा वर्ग किती? 225 आणि 9चा वर्ग किती? 81. मी तुम्हाला काल ट्रिक सांगितली की 9चा वर्ग 81 आहे. आता इथं 15चा वर्ग आहे, समजा 15 गुणिले 15 करायला वेळ जातोय, तर आपण काय केलं काल? 5 एकक स्थानी जर असेल तर 5चा वर्ग किती? 25. 1च्या पुढचा अंक किती? 2. मग बे एक बे, मग 225 मधून 81 वजा केले किती आलं? 144. आता उत्तरामध्ये जर 144 असेल, उत्तरामध्ये 144 असेल तर 144 हे तुमचं उत्तर येईल. पण 144 इथं दिलेलं नाही, आपल्याला दिले 12चा वर्ग, पण 12चा वर्ग म्हणजे पण काय? 144, बरोबर. त्याच्या पुढे बघा नवा प्रश्न काय दिलाय तर गटात न बसणारी संख्या. गटात न बसणारी संख्या. आपल्याला गटामध्ये 4 संख्या दिल्यात, किती बघा? 4, 9, 2, 25. काय दिले? 4, 9, 2 आणि 25, बरोबर आहे का? आता 4 ही संख्या बघितली तर 2चा वर्ग आहे, 9 संख्या काय आहे? 3चा वर्ग आहे आणि 25 काय आहे? 5चा वर्ग आहे. मग 4, 9 आणि 25 या काय आहेत?